नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी पंधराशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर नऊ हजार नऊशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अचलपूर या ठिकाणी शंभर क्विंटल अवकाळी जास्तीत दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोट या ठिकाणी आठशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर दहा हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल जाते हायब्रिड तूर. पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी तीन हजार साठ क्विंटल अवकाळी जास्तीत दर दहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी तीन हजार एकशे चाळीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर दहा हजार चारशे दहा रुपये क्विंटल जाते लाल तूर.